तर मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राच्या लाडक्या पाखरेने आणि आज सोबत पाहिला हिंद केसरी लखन आज गुलालाची मानकरी ठरले देवाभाऊ केसरी मैदानाची आणि शेवाळे आबा आहेत आपल्यासोबत. आबा नमस्कार.
नमस्ते.
कष्ट, पराकष्टा, जिद्द आणि आजचा गुलाल काय सांगाल म्हणजे?
सर्वात मोठे कष्ट म्हणजे चांगला पायरा होणे.
हां,
आणि चांगला पायरा होण्यासाठी काय होतं की एका मेरीचं मर्जी राखणे. आजचा पायरा फार दिवसापासूनचा म्हणजे पेंडिंगचा पायरा होता. काही वेळा आपला बैल मुंबईला जात होता, काही वेळा लखन त्यांच्या संभाजीनगरला जात होता. पासून गाडी पळायची राहिली होती, ती आज पळाली आणि आज पळाली तसा एक नंबरच केला गाडीने.
एक प्रकारे आबा तुमचे एवढ्या ओळखीत, प्रचंड ओळखीत बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्हाला पण अडचणी येतात का हो?
अडचणी काय काय पद्धतीत येतात माहिती आहे का, की कुणीतरी कुणाला बैल दिलेला असतो, आम्ही कुणाला तरी दिलेला असतो, आपल्याला मुंबईचं नियोजन असेल त्या लोकांना दुसऱ्याला कुणाला तरी आणि आता मैदानात दाट असल्यामुळे तो प्रॉब्लेम जास्त येतो, म्हणजे बैल गुंतलेले असतात थोडक्यात.
बरोबर. आबा, बैलगाडी क्षेत्रातली एक विक्रमी खरेदी आपला पाखरे होता.
हां हां
जेव्हापासून पाखरे घेतलाय तेव्हापासून म्हणजे असं कधीच नाही झालं की क्वचित कुठलं मैदान हे झालं गुलाल हुकलाय असं.
हा, आता हारजीत जी होती त्याला काय म्हणजे सगळे दिवस आपले नसतात. जो दिवस आपला असतो ना त्या दिवशी कडनी गाडी पळणार आणि एक नंबर करणार, असं काय नसतं. म्हणजे ते नशीब आपलं की आज गाड्या तिन्ही फेऱ्यामधून निघाली किंवा तीन फेरे पळेपर्यंत खाली सोडणं असतं, पुढं सुटली नाही पाहिजे, गाडी बाद होणं, पब्लिकचं आपल्याला थोडीशी अडचण आली, काय झालं तर ह्या सगळ्या अडचणीतनं मात करून ज्या दिवशी ज्यावेळेस निकाल पुकारला जाईल एक नंबर, त्यावेळेस आपण म्हणायचं की आपण एक नंबर केला. तोपर्यंत कुणीही मैदानात जायचं छाती टोक पण जायचं नाही की मी आज एक नंबर करेल का मी फायनलला राहील का मी गट पास करेल. सर्व काही त्या दिवशी आपल्या मनासारखं घडलं तरच होतं आणि त्यातनं फक्त प्रयत्न करत राहायचं, प्रयत्न होता तेवढे प्रयत्न करत राहायचं, बाकीचं नशिबावरती सोडून द्यायचं.
आबा, तुम्ही जास्त करून मैदानात दिसत नाही, एक वेगळंच विश्व आहे का इथं? म्हणजे ज्यावेळेस येता आणि ज्यावेळेस फायनलचा गुलाल आपला पाखरे घेतो, काय काय आनंदाचं वातावरण असतं त्यावेळेस?
हो, 100% आनंदाचं वातावरण असतं. आपल्याला म्हणजे आमच्या हाडातच बैलांचा नाद आहे, त्याच्यामुळं आनंद होणं साहजिक आहे. आणि बाकीची टीम नियोजन करत असते, मी असलो नसलो तरी त्यांचे ते जीव ओतून सगळं नियोजन करतात. माझ्या टीमचं मी धन्यवाद मानेन तेवढ्यासाठी की. आणि मी माझा बैल स्वतःचा, माझा स्वतःचा मी असं कधी समजलंच नाही, हे लोक त्यांचा बैल स्वतःचा असल्यासारखं सांभाळतात, स्वतःचा असल्यासारखं पळवतात, त्याच्यामुळं मला बाकीचा काही लोड नसतो. हे नियोजन करणं वगैरे सगळे विजयमामा असतील, अमोल असेल, हो त्यांचं नियोजन असतं.
सर्व टीम आहे त्यामुळेच.
सुट्टीला आमच्या सुट्टी मेकर आमचं लिंगांना असेल, हे सगळे लोक आतबून हे सगळ्या गोष्टी करत असतात, त्यामुळे माझ्यावरती लोड जरा कमी राहतो.
विजू दादा आहेत आपल्या समोर. विजू दादा नमस्कार.
नमस्कार.
रेठरे धरण मैदानाचा प्रथम क्रमांक पटकवलेला लखन, त्या दिवशी पायरा झाला का कसं काय? काय काय
नाही नाही, त्याच्या अगोदर झालेलं आहे.
ते अगोदर काय होते बरं का, पूर्वी आपण खेळायचो 10-20 वर्षापूर्वी, त्या मैदानातलं जेवढं फोन नव्हतं त्यावेळेला त्या मैदानातला पायरा त्याच मैदानात व्हायचा.
बर
आता काय झालं, 2-2 3-3 अड्डे बाकीचे पैर होते, त्यावेळेला आपण राहुनी, त्यामुळे पैरे 1-2 अड्ड्याचा अगोदरच होते पैरे.
बर. काय सांगाल कशा
म्हणजे त्या मैदानातला जो एक नंबर झाला होता चिक्केचा, ते आम्ही संगनमतानेच ते चिक्केचा पण पायरा केला होता. आणि ते अजय
आणि हे पण मग असं
म्हणजे असं काय नसतं की बाबा हा
जगताप पाहुणे जे आहेत आमचे, म्हणजे
नाही, ते शेठ जे आहेत का लखनचा मालक,
बर हा
हा
अतिशय चांगला माणूस, देवाने समजूतदार माणूस आहे.
समजूतदार माणूस आहे, म्हणले की तुमचेच पाहुणे आहेत, आता तुम्हीच ठरवा कुठलं मैदान कुठं खेळायचं, तुम्हाला दोघांना बैल दिला.
हा
मग ते संगनमताने बुवा तुम्ही या पाहुण्यांना म्हणलं तुम्ही आज पळवा, आम्ही नंतर पळवतो असं.
मग त्यांचा बैल बी चांगला पळाला आणि गाडी बी त्या दिवशी बी मी अजय शेठ होतो, आबांना काहीतरी काम होतं, पण त्यावेळेला त्यांच्या मुलाखतीत होतो.
हा
पण माणूस चांगला, देवाने माणूस, बैल बी त्यांचा पळतोय. आणि जशी गाडी चिक्केची त्याची गाडी गटून जुळून पळाली, त्याची गाडी लखनची आणि ही पळाली, त्याच्याबरोबर त्यांचा धरणार सोडणार सुट्टी मेकर, त्यांची टीम आवे असेल त्यांची सगळी टीम, त्यांना पण धन्यवाद देतो.
आणि ज्यावेळेस मनामध्ये काय नसते काय होईल बाबा, जोडी कशी पळेल, त्यावेळेस 100% गाडी ही गुलालात राहते.
हा नाही, बैल तो शान आहे आणि त्यांची जी टीम आहे ना, आव्यान त्यांची टीम चांगली उत्कृष्ट टीम आहे आणि एकमेकाचा विचारानं विचार जुळतो, मगच गाडी पळते.
हो हो
मग ड्रायव्हर असेल, धरणार सोडणार असेल, सगळे असते.
विजूभाऊ, तुम्हाला पण बरेच वर्षाचा अनुभव आहे, 53 वय आहे तुमचं.
हो हो.
आबांचं मार्गदर्शन किती महत्वाचं आहे तुम्हाला या क्षेत्रामध्ये?
नाही, महत्वाचं म्हणजे कसं, काय ज्यावेळेला जर कधी कधी जर वाटतं त्यावेळेला आम्हाला त्या त्या पद्धतीने मार्गदर्शन करायचं नाही, हे पद्धतीने असं गेलं पाहिजे, हे ह्या पद्धतीने असंच केलं पाहिजे.
बर
काय काय वेळेला अमोलचं त्यांचं कोणतं झालं ते दोघं करते, ते माझं असतं. तर काय वेळा जर लय विषय महत्वाचा असेल तर दोघं चौघं मग कॉम्प्रेसर बोलतो.
बर.
मग आबांचं मित्र प्रदेश गीते ते पण मग आबांचं त्यांचं कॉन्टॅक्ट नाही तर मग जास्त विषय अमोलकडे असतो कधी, तर मग आम्ही बोलतो.
अमोलकडे पण ते प्रदीप शेठ पण आम्हाला कधी म्हणजे काही नियोजन करा तुमचं चांगलं.
दादा आहे त्यांचे, देवाने माणूस ते पण अगदी म्हणजे ते आज खरं थोडी ऊन बसली समजा त्यांची, इकडून ते तिकडून बाई, हे दोन जर असते तिकडून बँड वाजला असतं बाईचं आणि इकडून हे, म्हणजे आनंदात कोणता अजून सहभागी पण ती लाईव्ह बघते समजा, पण इथला आनंद थोडा वेगळा आहे.
हा आज असते तर त्यांना बी जरा आनंद वाटला असता.
त्यांच्या दादा असते.
मैदानातला आनंद शेवटी मैदानातलाच आहे. आणि मित्रांनो, हेच बैलगाडी क्षेत्रामध्ये कमवलंय आबांनी आणि त्या म्हणजे कष्टापोटी पाखऱ्या पळतो. आम्हाला बावऱ्या केव्हा दिसेल मैदानात? बरेच प्रेक्षकांचं प्रश्न आहे, बावऱ्याबद्दल विचारा आबांना, केव्हा दिसेल आम्हाला?
बावऱ्याला थोडीशी इजा झालेली होती आणि त्याला औषधोपचार करून फरक पडतोय, पण हळूहळू फरक पडतोय. आता काल परवापर्यंत जर पहिला आता जरा व्यवस्थित वाटायला लागलेलं आहे. आमचा आता विचार चाललाय थोडासा व्यायाम देऊन त्याला मैदानात काढायचा. आम्ही काही त्याच्या मागे काही करत नाही, कारण त्यांनी त्याचं काय त्यांनी काय ठेवलेलं नाही आपलं.
त्याने भरपूर आपलं हे केलं. त्यांनी भरपूर त्यांना आदत
बैल तसा अजून कवळा बैल आत्ताशी सायदाती झाला, म्हणजे तो काय म्हातारा नाही झाला, काय अन्याय झाला, पण त्याला वेदना होत असताना आपण पळवणं आपल्या बुद्धीला पटत नाही ते.
एक प्रकारे ते मुका जीव आहे, त्याला बोलता येत नाही आणि
हो, ते ते जाणलं पाहिजे आपण.
हिशोबानं चालायचं.